बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवक अवैध मार्गाला का वळतायत त्याबाबत कोकणसादच्या माध्यमातून प्रकाश टाकण्यात आला होता. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून पालकमंत्री नितेश राणे यांनी टाकलेलं पाऊलच या पिढीला बर्बाद होण्यापासून रोखण्यासाठी जालीम उपाय ठरणार आहे. सोशल मीडियावर यासाठी आलेल्या कमेंट्समधून देखील ते स्पष्ट झालं. एकंदरीत बेरोजगारी आणि त्यातून आलेलं नैराश्य आजच्या कमी काळात श्रीमंत होण्याची स्वप्न बघणाऱ्या युवाईला अवैध मार्गाकडे वळते. आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी शॉर्टकटचा अवलंब करताना तरुण दिसतात. मात्र सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा पुढाकार आणि पालकमंत्री नितेश राणे यांचे हाताला काम देण्याचं धोरण या समस्येवर तोडगा काढण्यासाठी जालीम औषध आहे. येणाऱ्या काळात ओस पडलेल्या MIDC उद्योग, व्यवसाय, कारखाने, IT कंपन्यांसह मोठ्या कंपन्या जिल्ह्यात येऊन रोजगार निर्माण झाल्यास भविष्यात तरुण वर्ग निश्चितच अवैध मार्गापासून दूर राहील आणि पालकमंत्री नितेश राणेंना अपेक्षित सिंधुदुर्ग देखील घडेल एवढं मात्र निश्चित. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.